नमस्कार, मी पूर्वी भावे, Ghe Bharariमध्ये आपलं स्वागत. दरवर्षीप्रमाणे दिवाळीचं दणक्यात आगमन झालेलं आहे. आज दिवाळीचा पहिला दिवस म्हणजे धनत्रयोदशी. आजच्या या दिवशी धनाची अर्थात लक्ष्मीची पूजा केली जाते. धनत्रयोदशी बरोबरच आनंद, सौख्य आणि भरभराट तुमच्या घरात आली असेलच आणि म्हणूनच आज Ghe Bharariमध्ये सुद्धा आपण हाच आनंद साजरा करणार आहोत. तेव्हा सुरुवात करूया या विशेष भागाला. दिवाळीच्या निमित्ताने नेहमीप्रमाणेच आम्ही तुमच्यासाठी काही ना काहीतरी वेगळं घेऊन येण्याचा पण केलेला आहे. चला पाहूया असंच काही खास.
पेशवाई प्रकार काय असतो, तो कसा नेसला जातो हे आज आपल्याला शिकायचं आहे. नेसण्याची पद्धत पूर्वीप्रमाणेच आहे, फक्त ओचा किंवा डाव्या बाजूला ज्या पद्धतीनं चेंजेस आहेत ते पेशवाईमध्ये आपण बघणार आहोत. तर ही पेशवाई साडी कधीपासून अस्तित्वात आली? पेशवाई साडी म्हणजे काय, तर ब्राह्मणी पद्धतीचा सुधारलेला प्रकार म्हणजे पेशवाई साडी. ब्राह्मणी पद्धतीची साडी आपण ज्या पद्धतीने नेसलो त्याच पद्धतीनं या सुद्धा साडीला आपण निर्या घालून घेतो आहोत. मग याच्यामध्ये पेशवाई हा प्रकार आला कुठून? तर खरं तर मी ह्या गोष्टीला असं म्हणेन की पेशव्यांच्या काळामध्ये पेशव्या शनिवारवाड्यामध्ये पेशव्यांच्या बायका ज्या पद्धतीनं साडी नेसत तर त्यांना भरपूर वेळ असेल असं मला वाटतं. आणि त्या वेळेमधून त्यांनी ब्राह्मणीचा पेशवाई प्रकार कसा केला, तर ओचा जो प्रकार आहे तो ओचा प्रकार 12 वार साडी घेतली तर त्याच्या लेअर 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 केलं तर त्या अनेक सुरेख दिसतात. ओचाचा फक्त त्याने केलेले लेअर ह्याचं हे पेशवाईचं वैशिष्ट्य आहे. या व्यतिरिक्त साडी ब्राह्मणी पद्धतीचीच आहे, ह्याच्यामध्ये दुसरा काही चेंज नाही, फक्त ओचा सोडला तर बाकी नेहमीप्रमाणे साडी आपण नेसतो. तर आपण नेहमीच्या साडीप्रमाणे याच्या निर्या करून घेतलेल्या आहेत आणि त्या अशा पद्धतीने खोचाव्यात की त्या सगळ्या निर्या एकत्र याव्यात आणि हा शेवटचा पदर बाकी सर्व निर्यांना कव्हर करून घेतो तो अशा पद्धतीने, आणि ते आत पोटामध्ये खोचून घेतलं तरी चालेल, त्याचा केळ निघायलाच पाहिजे असा काहीही येतो नाही. तुम्हाला ज्या पद्धतीने साडी नेसायची त्या पद्धतीने तुम्ही नेसू शकता. आता ह्याच्यामध्ये आपण याचं सेंटर काढलं तर त्याचा काष्टा घ्यायचा आहे. तर सेंटर दोन्ही साईडला व्यवस्थित साडी समान अंतरावर सोडून त्याचा सेंटर घ्यावा आणि मधला भाग पाठीमागे काष्टा म्हणून घ्यावा.
ब्राह्मणी पद्धतीचा ओचा ज्या पद्धतीने घेतो त्याच पद्धतीने पेशवाईचा सुद्धा ओचा घ्यायचा आहे आणि ते खोचायचा आहे. हा खोचायचा. उरलेली साडी आपल्याला याचे लेअर करायचे. हा ओचा असा न सोडता ह्याच्या अशा प्लेट्स करून घ्याव्यात. ह्या प्लेट्स हा सेंटर पकडून आपल्याला एक एक प्लेट्स करून घ्यायचे आहे. 1, 2. शक्यतो ह्या साड्या प्लेट्स मारताना आपल्याला टाचण्याचा वापर करावा लागतो, त्याशिवाय ह्या स्टेप येत नाहीत. आणि या स्टेप घेताना थोडासा निवांत वेळ द्यावा लागतो. कमी वेळेमध्ये जास्त टिपिकलपणा दाखवता येत नाही. खरं तर ह्या प्लेट्स किंवा ह्याचे लेअर देताना व्यवस्थित वेळ मिळायला हवा.